नमस्कार गावल्यानो, मागे सांगितल्याप्रमाणे आज आपण रानभाज्यांची पहिली सिरीज सुरू करतोय. आणि सिरीज सुरू करण्यामागे एक कारण होते, म्हणजे एक रानभाज्या आपल्या सर्वांसमोर आणणं आणि दुसरी गोष्ट ज्या प्रजाती नष्ट होत चालल्या त्याचं संवर्धन होणंसुद्धा खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण रानभाजी सिरीज सुरू करतोय. आजची पहिली रानभाजी आहे शेवरा. आम्ही स्थानिक भाषेत, मालवणी भाषेत त्याला शेवरा म्हणतो आणि मराठीत आपण शेवळ. ही भाजी आपण आज बघणार आहोत आणि ती कशा प्रकारे केली जाते. आणि रानभाजी करताना एक मात्र काळजी घेणं अत्यावश्यक आहे, कारण रानभाजी जेव्हा आपण काढतो किंवा त्या वापरतो त्यावेळी ती निसर्गाची देण आहे आणि ती मुळासकट म्हणजे मोठ्या प्रमाणात काढण्यासाठी खूप धोकादायक असतं, कारण पुढच्या वर्षासाठी किंवा येणाऱ्या निसर्गात त्याचं बीजरोपण आणि रसायन निसर्गात ते टिकून राहण्यासाठी सर्व भाजी आपण काढू नये, थोडी निसर्गासाठी ठेवायची, पशुपक्ष्यांसाठी सुद्धा ठेवायची. आणि ही निसर्गाची देण आहे आणि ती निसर्गात आपण कायमस्वरूपी टिकवणं हे आपलं सर्वात मोठं कार्य आहे, कारण बऱ्याचशा रानभाज्या ज्या आहेत त्या मानवी हस्तक्षेपामुळे नष्ट होत चालल्यात आणि ही एक अतिशय दुर्दैवाची बाब आहे. रानभाज्यांचा ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी रानभाज्या महत्त्वपूर्ण काम करतात. म्हणजे असं म्हटलं जातं की म्हणजे जुनी लोकं सांगायची, रानभाज्या खाल्ल्यामुळे जी वर्षभरासाठी आपल्याला जी रोगप्रतिकारशक्ती लागते ती रानभाज्यामधून आपल्याला मिळते आणि त्यामुळे रानभाज्या आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. तर आपण आज पहिली रानभाजी बघतोय, शेवरो. तर आजची आपली पहिली रानभाजी आहे शेवरा. मराठीमध्ये त्याला आपण शेवळ देखील म्हणतो आणि शास्त्रीय नाव आहे त्याचं amorphophallus commutatus. हिंदीमध्ये आपण त्याला वनसुरण आणि इंग्रजीमध्ये ड्रॅगन स्टॉक यम देखील त्याला म्हटलं जातं. तर आपण आज शेवळं बघतोय आणि शेवळं असं जमिनीतून ते उगवतं आणि खाली पण आहे आणि हे उगवून गेलेलं कंद आहे आणि त्याला अशा प्रकारचे ह्या बघा हे बिया येतात आणि ह्या खूप याला खाज असते. आणि बऱ्याच जणांना प्रश्न असतो की शेवरं आमच्याकडे येतात भरपूर, शेवळ भरपूर मोठ्या प्रमाणात येतात, पण त्या कसे करायचे हा देखील एक मोठा प्रश्न असतो. तर आपण आज त्याची देखील माहिती घेऊया. शेवळ अशा प्रकारे जमिनीतून आल्यानंतर हे बघा अशा प्रकारे ज्यावेळी जमिनीतून येतं बाहेर त्यावेळी ते फुलायच्या आत म्हणजे ह्या स्थितीत ते काढणं खूप गरजेचं असतं. ही योग्य स्थिती आहे भाजी करण्यासाठी, कारण याला चिकन कशी याची भाजी होते आणि बऱ्याच जणांना माहिती नसल्यामुळे, खाज येत असल्यामुळे बरेच जण ही भाजी करण्याचं टाळतात. तर आपण भाजी बघूया कशा प्रकारे आपण म्हणजे ते यूज म्हणजे आपण कशा प्रकारे याचा वापर करू शकतो. तर हे बघा अशा प्रकारे एक लाल वर लाल थोडासा पिवळसर वर आहे आणि पिवळा जो भाग आहे तोच या बियांचा हा म्हणजे याला भरपूर खाज येते तो भाग आहे. मग हा भाग आपण वापरायचा अजिबात नाही, तो एवढ्या अंतरावर तो काढून टाकायचा, म्हणजे एवढ्या अंतरावर तो असा काढून टाकायचा हा बघा, आणि हा फेकून द्यायचा आणि हा जो भाग आहे तो आपण भाजी करण्यासाठी वापरू शकतो.
अतिशय सुंदर भाजी म्हणजे व्हेज चिकन देखील म्हटलं जातं याला. आणि खाली जो कंद असतो त्याच्यातून हे वर शेवळ येतात आणि काहींचा प्रकार असा लाल पण असू शकतो. म्हणजे हा लाल आहे याचा देठ असा आणि याचा देठ आहे पिवळा. कलरवर जाऊ नका, कुठलाही कलर जरी असला तरी खाली जो असतो तो मात्र फेकून द्यायचा आहे. हा भाग तो भाजीत अजिबात वापरायचा नाही. आणि जशी आपण कोकणात जशा प्रकारे चिकन केलं जातं तशा प्रकारे आपण त्याचं चिकन करू शकतो. पण एक मात्र काळजी घ्यावी लागते शेवळ करण्यासाठी, ती म्हणजे सर्वात मोठी म्हणजे याचे ज्यावेळी आपण बारीक तुकडे करायचे आणि ते जवळपास 4 ते 5 तास कोकमच्या पाण्यामध्ये किंवा ज्यावेळी आपण वरच्या साईडला जातो म्हणजे रत्नागिरीवरून जेव्हा पुढे आपण जातो रायगड, ठाणा, मुरबा, पालघरच्या दिशेने, त्यावेळी ह्या शेवळाबरोबर काकडीची म्हणजे जी आवळ्यासारखी जी फळं असतात ती आपण त्याच्यासोबत दिली जाते. भरपूर आंबट असतात आणि त्याचा आपण त्याच्यासाठी वापर करू शकतो. कोकणात ज्यावेळी आपण सिंधुदुर्ग रत्नागिरी ज्यावेळी येतो त्यावेळी हमखास वापरणारं एक फळ आहे म्हणजे कोकम. आगळ वापरू शकतो आपण किंवा सोलो वापरू शकतो किंवा चिंचेचा कोळ. चिंचेच्या कोळात ही भाजीची तुकडे करून जवळपास 4 ते 5 तास आपल्याला भिजवून ठेवायचे आहे, जेणेकरून त्याचा जो खाज जी आहे ती पाण्यात ते उतरते आणि ते पाणी नंतर फेकून द्यायचं आणि नंतर हा शेवळ म्हणजे शेवरो ह्या आपण भाजी करण्यासाठी वापरू शकतो. बाकी जशी आपण व्हेज चिकनची रेसिपी आहे, मटनची रेसिपी आहे, सेम तशीच रेसिपी करून आपण याची मस्तपैकी व्हेज चिकनची रेसिपी करू शकतो. धन्यवाद.